Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. काल आपण जो व्हिडिओ बनवला त्याला तुम्ही खूप प्रतिसाद दिला आणि खूप कमेंट केल्या, तुमचे सगळे प्रॉब्लेम शेअर केले. खूप बरं वाटलं की आपण जो काल व्हिडिओ बघितला त्यात तुम्हाला मी प्रिन्सेस कटचा ब्लाऊजचा एक रिव्ह्यू दाखवला होता छोटासा. एका ताईने आपल्याला ब्लाऊज घातल्यानंतर फीडबॅक दिला होता. मी तिला रिक्वेस्ट केली होती आणि त्यानंतर मला भरपूर कमेंट असे आले की प्लीज दादा, तुम्ही जे ब्लाऊज कटोरी किंवा प्रिन्सेस कट किंवा इतर ब्लाऊज बनवतात ते कस्टमरला घातल्यानंतर आम्हाला दाखवत जा की कशा प्रकारे ब्लाऊज बसतात ते. पण प्रॉब्लेम असा आहे की मी प्रत्येक वेळेस कस्टमरला विचारतो पण कस्टमर तयार होत नाही आणि आपण कोणाला जबरदस्ती करू शकत नाही की तुम्ही प्लीज व्हिडिओ बनवा किंवा तुम्ही ब्लाऊज घालून दाखवा. आणि चोरून लपून व्हिडिओ काढून आपण युट्यूबला टाकणार अशी आपली संस्कृती नाहीये, त्याच्यामुळे आपण परमिशन शिवाय त्या गोष्टी करू शकत नाही. त्यासाठी तुमच्यासाठी आज एक सरप्राईज मी मागवलेलं आहे आणि तेच तुम्हाला मी आज दाखवणार आहे. काय होतं, ज्यावेळेस मी फॅशन designing course सुरू केला होता किंवा सगळेजण फॅशन designing course करतात त्यावेळेस तिथं दाखवण्यासाठी, एक्सप्लेन करण्यासाठी एक ड्रेपिंग डमी असते. तर मी अशी तुम्हाला समजून सांगण्यासाठी आणि एक तुमच्यासाठी की जेणेकरून तुम्हाला लवकर कळेल, कारण ज्या पद्धतीनं आपण कटिंग करून दाखवतो किंवा ज्या पद्धतीनं आपण समजून सांगतो त्यावेळेस तुम्हाला या गोष्टी समजणार नाहीये. पण ज्यावेळेस मी त्या डमीवरती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन त्यावेळेस तुमच्या लवकर लक्षात येईल ती. त्याचं कारण असं आहे की जे मोठमोठे इन्स्टिट्यूट आहे तिथे त्या प्रकारे शिकवलं जातं म्हणून ते लवकर लक्षात येतं. आणि त्याचप्रमाणे मी खास तुमच्यासाठी ज्या मराठी महिला आपल्या ज्या घरगुती काम करतात, जो मराठी वर्ग आहे त्यांच्या लवकर लक्ष द्यावा, त्या महिलांच्या लवकर लवकर त्यांना ह्या गोष्टी समजावा. ज्या शोल्डरचे माप आहेत, गळ्याचे माप आहेत, हे सगळ्या प्रकारचे माप मी शिकवण्यासाठी आज तुमच्यासाठी ते सरप्राईज मी आणलेलं आहे. मी गेल्या ते 7-8 दिवसापासून ऑर्डर केलं होतं, ते आज आपल्यापर्यंत आलेलं आहे आणि मी ते कसं कशा प्रकारे आणि कशा प्रकारे मी तुम्हाला शिकवणार आहे, त्यामुळं मी खूप एक्साइटेड आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर बघूया आपण, आणि शिकवण्यासाठी त्याचा खास उपयोग होतो त्याच्यासाठीच मी खास मागवलेलं आहे, कारण माझ्या ज्या घरगुती महिला आहे त्यांना पण समजलं पाहिजे की असा एक प्रकार असतो ज्याच्यावरती आपल्याला शिकवलं जातं. तर हे बघा, हे आणले आपण ड्रेपिंग डमी. ही डमी आपण फॅशन डिझायनिंग ज्यावेळेस मी केलं, मी शिकलो, त्यावेळेस हिचा वापर केला जातो. ही डमी आम्हाला शिकवताना वापरलेली आहे, कारण प्रत्येक वेळेस लेडीज किंवा कोणीतरी महिला समोर उभं राहू शकत नाही. जसं आपण मेडिकल कॉलेज करतो किंवा बाकीमध्ये जशा आधी बेसिक शिकवण्यासाठी एक स्टॅच्यू वगैरे असतात किंवा तिथे शिकवण्यासाठी डमी किंवा स्टॅच्यू वगैरे असतात, त्याच प्रकारे आपल्याकडे पण जेव्हा फॅशन डिझायनिंग करतो तर अशा प्रकारे डमीवरती सांगितलं जातं. याचा दोन प्रकारे वापर होतो. याला ड्रेपिंग डमी बोलतात. तर याच्यामध्ये टाचण्या सुद्धा अशा सहज इझी मध्ये जातात. हे बघा, ज्यावेळेस आपण ड्रेपिंग करतो ना त्यावेळेस याच्यामध्ये अशा कपडा लावून प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी जिथे गडी पडते किंवा आर्महोलला कुठे फुगा येतो तिथे असे टाचणे लावून शिकवलं जातं. आणि जे मोठमोठे आपण बघतो ऍक्टर लोकांचे ब्लाऊज वगैरे, त्यांचे मेजरमेंट असे डमी असतात, त्याच्यावरती ब्लाऊज वगैरे बनवले जातात फिटिंग मध्ये, म्हणून तेवढे छान बसतात. हे जे मेजरमेंट आहे 10 नंबर साईज येते, याच्यामध्ये बेसिक सगळ्या मेजरमेंटसाठी डमी वापरली जाते. हे ऍडजस्टेबल आहे, छातीचं माप, कमरेचं माप हे कसं आहे या पद्धतीने मी तुम्हाला डायरेक्ट शिकवताना सांगेल. याची जे शोल्डर आहे, इथे आर्महोलचा जो भाग आहे हा प्रेस केल्यानंतर हे सिवलेस ब्लाऊज साठी आहे. प्रेस केल्यानंतर हे आतमध्ये जाते, इथे आपण सिवलेस ब्लाऊजचं मेजरमेंट कसं घ्यायचं, कशा प्रकारे शिवायचं, आणि हे ऍडजस्टेबल आहे पूर्णपणे. त्यामुळे मी तुम्हाला सांगताना शिकवताना खूप मदत होणार आहे आणि खूप कॉस्टली असते डमी. याचा वापर जो आहे तो दोन्ही गोष्टींसाठी केला जातो, पण खास करून शिकवण्यासाठी केला जातो. जे मोठमोठे इन्स्टिट्यूट आहे, फॅशन designing course होतात, तिथे डमी वापरले जातात शिकवण्यासाठी, जिथे लाखो रुपये फी घेतली जाते. तर आज मी तुम्हाला ही डमी मागवलेली खास तुमच्यासाठी, आणि जेणेकरून माझ्या घरगुती महिला आहे ज्या घरातून काम करतात त्यांना प्रत्येक वेळेस मी कुणाला त्या दिवशी आपण एक व्हिडिओ बघितला, तुम्हाला सांगितलं, रिव्ह्यू दिला, त्यावेळेस तसं आपण प्रत्येक वेळेस कुठल्या महिलेला समोर उभं करू शकत नाही आणि प्रत्येक वेळेस छोटे छोटे प्रॉब्लेम सांगू शकत नाही, कारण महिलेच्या अंगावरती सांगणं अवघड जातं. बऱ्याच गोष्टी आहे, तुम्ही समजू शकता. तर ह्या डमीवरती मी तुम्हाला व्यवस्थितरित्या शिकवू शकतो. मेजरमेंट कशी घ्यायची, छातीचं माप कसं मोजायचं, आर्महोलचं मेजरमेंट कसं घ्यायचं, गळा कसा घ्यायचा, सगळ्या गोष्टी छोट्या मोठ्या. असं समजा की जे मी फॅशन डिझायनिंग केलेलं आहे लाखो रुपये देऊन, ते फॅशन डिझायनिंग तुमचा दादा एकदम मराठीमध्ये आणि सोप्या भाषेमध्ये इथून पुढे तुम्हाला शिकवणार आहे.
तुमच्यासाठी वहिनी आणली, सांगा ना.
अच्छा, नम्रता बोलते की तुमच्या दादांनी तुमच्यासाठी नवीन वहिनी आणलेली आहे, तर याच वहिनीचा वापर इथून पुढे आपण फॅशन डिझायनिंग करण्यासाठी करणार आहे आणि ब्लाऊज शिकण्यासाठी करणार आहे. तर तुम्हाला हा तुम्हाला कशी वाटली वहिनी नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि आपण इथून पुढे जे तुम्हाला छोटे मोठे डाऊट होते ते 100% मी क्लिअर करणार आहे आणि एकदम सोप्या भाषेत मराठीमध्ये तुम्हाला फॅशन डिझायनिंग इथून पुढे शिकवणार आहे. सगळ्या प्रकारचे ब्लाऊज, तुम्ही एकदम निश्चिंत राहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की हे जे सरप्राईज आहे ते तुम्हाला कसं वाटलं. काल जो आपण व्हिडिओ बनवला होता फोर टच ब्लाऊजचा, त्याचा व्हिडिओ मी उद्या टाकणार आहे. उद्या तो ब्लाऊज शिवून दाखवणार आहे. आज खूप उशीर झाला कारण हे पार्सल आणण्यासाठी मी थोडंसं बाहेर गेलो होतो. हे पार्सल आणण्यामुळे आज दिवसभर मला दुकानावर वेळ भेटला नाही आणि कामाला पण खूप उशीर झालेला आहे आज, त्याच्यामुळे स्टिचिंगचा व्हिडिओ उद्या टाकेल. पण तुम्हाला जर सरप्राईज आवडला असेल तर नक्की मला सांगा आणि याच्यावरती शिकवताना तुम्हाला समजूनही लवकर येईल आणि तुम्हाला शिकण्यास खूप हेल्प होईल त्याची. नक्की आपण सगळ्या गोष्टी तुमच्या मनातली जे डाऊट आहे किंवा तुम्हाला जी भीती वाटते, तुम्हाला ज्या गोष्टी समजत नाही त्या लवकर सॉल्व्ह होतील. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. भेटूया आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.